तर मित्रांनो, <clears throat> स्वागत आहे आपल्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या पाठीमागं पाहू शकतात बीड जिल्ह्यात ट्रेनने प्रवेश केलेला आहे बीड जिल्ह्याच्या हद्दीमध्ये आणि नवगण राजुरीच्या जवळजवळ ट्रेनचं आगमन होत आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं लाईव्ह बघू शकता, ट्रेन येत आहे आपल्या ह्या पटरीवरती, ह्याच रुळावरती ट्रेन येत आहे. ट्रेनची गती थोडी संथ झालेली आहे आणि धीम्या गतीने ही ट्रेन आपल्या बीडकडे कूच करत आहे. तुम्ही बघू शकता, लाईव्ह बघू शकता तुम्ही. तुम्ही थोडंसं मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा, ट्रेन सुरू आहे, ट्रेन ह्याच पटरीवरती येत आहे आणि आपण लाईव्ह तुम्हाला अपडेट देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर हे जे हे जे ठिकाण आहे ते हे हे आहे तुम्हाला सांगतो नवगण राजुरीच्या एक पाच किलोमीटर अलीकडे हे ठिकाण आहे. आणि या ठिकाणावरती पाठीमागं माझ्या पाठीमागं माझ्या समोर पाहू शकतात एक ब्रिजचं काम सुरू आहे आणि ह्या ब्रिजच्या कामाचा एक जो वेग आहे, आढावा आहे, तो सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता. आणि हे आहे लाईव्ह माझ्या पाठीमागं जे ट्रेन आहे ही लाईव्ह आपल्या बीडच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. आणि आता इंजिन मार्गस्थ होत आहे आपल्या बीडकडे. इंजिन स्टार्ट झालेलं आहे, इंजिन पुढे निघण्यासाठी सज्ज आहे. त्यांच्या काही तांत्रिक अडचणी असतील ते पूर्ण केले की इंजिन आपलं मार्गस्थ होत आहे आपल्या बीड शहराकडे. तर मित्रांनो, आणि एक विशेष महत्वाची बाब तुम्हाला सांगतोय, ह्या गाडीचा जो लोको पायलट आहे, जो मेन पायलट आहे, हा सुद्धा आपल्या बीड जिल्ह्याचा भूमिपुत्र आहे. हे सुद्धा मला सांगताना अतिशय गर्व होतोय. मी त्यांच्याशी संवाद साधला तर ते बोलले की मी पण बीड जिल्ह्याचाच आहे. तर खरंच तुम्हाला सांगतो, गर्वाने मान अशी उंचावली आणि छाती अशी फुगली यार, त्यांनी बीड जिल्ह्याचं नाव काढलं. आणि खरंच तुम्हाला सांगतो, आज ह्या गाडीचा जो पायलट आहे मेन, हा सुद्धा आपल्या बीड जिल्ह्याचा आहे. आणखीन काय गोष्ट पाहिजे आपल्याला? खरंच सांगतो, नशिबानच आपण बीड जिल्ह्यावासी आहे की आज आपल्याला आताच ट्रेन ह्या ट्रॅकवरून गेलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता लाईव्ह आपण दाखवण्याचा मी प्रयत्न केला तुम्हाला की बीडच्या दिशेने आत्ताच गाडी निघलेली आहे. अवघ्या बीडपासून एक आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती गाडी येऊन उभा राहिलेली आहे आणि गाडीचा स्टॉप आहे. तर तुम्ही पाहू शकतात. तर अशा प्रकारे आजचा जर व्हिडिओ तुम्हाला, आजचा हा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय भावांनो जाऊ नका. आणि आजच्या ह्या व्हिडिओ पुरतं एवढंच.